पुणे महिला काँग्रेसच्या माजी शहराध्यक्ष आणि राज्याच्या महिला उपाध्यक्ष असलेल्या संगीता तिवारी यांनी पक्षातील नेत्यांवर गंभीर आरोप करत पक्षाला देण्याचा निर्णय काँग्रेसमध्ये मी ब्राह्मण असल्याने त्रास देण्यात आला माझ्यावर अॅट्रॉसिटी दाखल करण्यासाठी कट रचण्यात आला याबाबत काँग्रेसचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांना शंभर ईमेल करून देखील दखल घेतली नसल्याची खंत तिवारी यांनी बोलून दाखवली विचार करता पक्ष बघा गेले चार पाच महिने तुम्ही पाहिले असेल मी खूप अलिप्त आहे पक्षाच्या पासून मी काँग्रेस गेलेले नाही कारण का इलेक्शन मध्ये ज्यावेळेस मला पुणे शहराचे प्रभारी अध्यक्ष केल्या गेलं मी अध्यक्ष झाल्या झाल्या आमच्या पुणे शहराचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी माझं ऑफिस काढून घेतलं आणि ते सुजित यादव नावाच्या एका ब्लॉक अध्यक्ष कार्यकर्त्याला ते ऑफिस दिलं तर त्याच्यानंतर मी मागणी पण केली पण नंतर ऑफिसवर त्यांनी तिथे याच मागासवर्गीय ऑफिस केलंय मी ब्राह्मण मग मी जर ते कुलूप तोडायचं ती संस्कृती काँग्रेसमध्ये नाहीये की आमचं ऑफिस आम्हाला पाहिजे म्हणून महिलांना घेऊन जायचं नंतर असं कळलं की मी ब्राह्मण आहे मग तिथे अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करू तोडू देत तर त्या विचारांची मी नाही नंतर मला इतकं टॉर्चर झालं त्या बाबतीमध्ये म्हणून बैताल होते त्यामुळे जात नव्हते बराच दिवस मी तोच विचार करत होते काय करायचं काय करायचं का मी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष पण आहे आणि प्रभारी अध्यक्ष पण केलं होतं मला पण नंतर पुण्यात असं वाटलं की पुण्याच्या काँग्रेसला मी नको आहे दाखल तुम्ही विषय बोलला की काय करणार होतो काय प्रकरण नाही त्यांचा विचार असा होता की संगीता तिवारी छिडे तिचं ऑफिस गेल्यानंतर आणि ती ऑफिसमध्ये घुसायचा प्रयत्न करेल आणि त्यावेळेस त्यांनी सुजित यादव या माणसाला सांगितलं की जर बाबासाहेबांचा फोटो ठेव मूर्ती ठेव बुद्धाची मूर्ती ठेव आणि जर मी आत घुसले की मग काहीतरी स्वतःच काहीतरी करायचं आणि मी ब्राह्मण असल्यावर यांनी तोडफोड केली आणि या हिशोबाने अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायचा असा त्यांचा प्लॅन होता आणि हे जेव्हा मला कळलं त्याच्यानंतर मी शहाणी झाले आणि मी दूरच राहिले त्या गोष्टींपासून कुणाचं नक्की हा सगळा प्लॅन होता कार्यकर्ते जे ऐकतात जे डिस्कस होतो जेव्हा प्लॅन ठरतो तेव्हा कोण ना कोण त्याचा फितूर असतोच ना त्यांनी फोन करून सांगितलं की ताई जाऊ पण नको त्या ऑफिसला तू प्रभारी आहे कशाला वाईटपणा घेते तीन चार महिन्यासाठी प्रभारी पद घेऊन आणि ताप होईल त्याच्या जाऊ नको इव्हन मला महिला मेळावेला जागा नव्हती मी काँग्रेस भवनच्या पोस्टमध्ये बाहेरच्या पोस्टमध्ये तुम्ही पाहिलं असेल तिथे मेळावा घेतला मी महिलांचा चारशे मेलांचा मेळावा पोर्च मध्ये घेतला बॅनर तक लावायला मला जागा नव्हती मला सांगितलं गेलं आमची प्रेस आहे तिथं बॅनर लावायचा नाही याबाबत तुम्ही वरिष्ठांकडे तक्रारी केल्याचा दा, वरिष्ठ काय मी तुम्हाला सांगते मी राहुल गांधींना कमीत कमी शंभर मेल केलेत त्याच्यानंतर त्यावेळेस नाना पटोले होते नाना पटोलेना एसएमएस फोन केले नंतर अलका लांबाजींना पण मी सांगितलं की असं असं चाललेलं आहे असं असं होत आहे पण उलट नवीन अध्यक्ष सपका साहेबांनी तर त्या ऑफिसचं हो। उद्घाटन करून टाकलं मग ज्या होप्स होत्या की मला काहीतरी न्याय मिळेल त्या संपल्या विशेष संपला तो काय पण महिलांचा खूप मोठा रोल आहे लोकशाहीमध्ये आहे पुण्यामध्ये काँग्रेसला बऱ्यापैकी महिलांचं मतदान होत असत अशा पद्धतीने महिलांचा टाकणं हे का नेमकं सुरू आहे असं तुम्हाला वाटत काँग्रेस भवन येथे महिला कॉंग्रेसचं ऑफिस काय आज झालेलं नाहीये पहिल्यापासून आहे पहिल्यापासून जर ऑफिस असेल तर ते का बंद करावं कारण काय महिला काँग्रेस ऑफिस बंद करायचं कारण काय हे तुम्ही विचारलं पाहिजे ऍक्च्युली पुणे अध्यक्षांना की महिला काँग्रेस ऑफिस बंद करा तुम्हाला प्रचाराला महिला पाहिजेत तुम्हाला निदर्शनाला महिला पाहिजेत आंदोलनाला महिला पाहिजेत हाऊस टू हाऊस जायला प्रचाराला महिला पाहिजेत मग महिला काँग्रेसचं ऑफिस कुठे महिलांनी कुठं बसायचं कुठे मीटिंगा घ्यायचा कुठं संघटनेचं काम करायचं हा प्रश्नच आहे ना आणि पहिल्यांदा असं झालंय की महिला काँग्रेस ऑफिस बंद केलं म्हणजे कलमाडी साहेबांनी तर महिला काँग्रेसला एवढी अहमियत दिली होती ना की कधीही साहेब मागे वाभल छाजेड असो रमेश बागवे असो कलमाडी साहेब असो कधीच असा त्रास नाही झाला महिलांना कधीच नाही झाला असा त्रास आता हे सगळं जे झालंय पुढची भूमिका काय असणार आहे कारण तुम्हाला काही पक्षाकडून ऑफरही आल्याचं सांगितलं हो दोन पक्षांकडनं मला विचारला गेलंय तुम्ही निर्णय घेताय का घेत असाल तर आम्हाला सांगा कारण का माझा उत्तर भारतीय पण जेवढा समाज आहे मी खूप दिवस लागले ते सगळ्यांच्या माग की बाबा उत्तर भारतीय सेल बनवा पुण्यामध्ये तर आमचे जेवढे समाजाची लोक ती ऍडजस्ट होतील त्यांना पद मिळालं तर ते पण नाही काही म्हणजे आता मी आहे उत्तर भारतीय ब्राह्मण आमच्यामध्ये यादव आहेत एस आहेत ओबीसी आहेत बरेच आहेत ठाकूर आहेत हा सगळा समाज जो आहे तो पहिला काँग्रेसही होता पण आता काँग्रेसमध्ये तुम्ही सेल करत नाही पद देत नाहीत मग कुठला तरी माणूस जातो ना दुसरीकडे तर माझी सगळी जी टीम आहे ती सगळी परेशान आहे की मॅडम जी आप के तो सेल नाही बन रहा म्हणजे तुम्ही सेल नाही बनवत आमच्या लोकांना ऍडजस्ट नाही करत मग अशा वेळेस वेगळा विचार करायची वेळ आली आमच्यावर आमच्या काय ठरव ठरलंय का तुमचं काय करणार तुम्ही राजीनामा मुळात दिला देणार तर कधीपर्यंत देणार आहे पुढचं कधीपर्यंत मी राजीनामा तर देणारच आहे आता मी ते मी आम सगळ्या आमची बॉडी डिझॉल्व्ह झाली आहे महाराष्ट्र प्रदेशची पण बॉडी डिझॉल्व्ह आहे त्यामुळे कोणीच अध्यक्ष नसतं प्रभारी अध्यक्षाला तर काय संपला विषय आता आपल्या पुण्यामध्ये चालतात अडीच अडीच तीन तीन वर्ष प्रभारी अध्यक्ष पण आमच्या महिला काँग्रेसमध्ये प्रभारी अध्यक्ष बॉडी डिझॉल्व्ह झाली की विषय संपला परंतु आता सगळ्या कुठलंही पद नसल्यामुळे आता फक्त ऍज अ सदस्यत्वाचा मला राजीनामा द्यावा लागेल बोलताना सांगितलं की काही प्रमाणात देखील तुम्हाला सहन करावा लागणार तो नेमका ने? एक तर काँग्रेसमध्ये ब्राह्मण खूप कमी आहेत मोजकेच ब्राह्मण आहेत म्हणजे आता बघितलं पहिलं तर रोहित टिळक असेल गाडगी साहेब असतील मी आहेत गोपाळ तिवारी असेल गोपाळ तिवारी पण मला वाटतं मारवाडी ब्राह्मण आहेत ते पण असे जे आहेत पाच सहा ब्राह्मण ते पण काँग्रेसला सांभाळत आहेत का ब्राह्मण काँग्रेसला मतं देत नाहीत फक्त भाजपलाच देतात आज माझं माहेर कसबा पेठेमध्ये आहे डिफेन्स करून रिटायर झालेले वडील भाऊ ते सगळे काँग्रेसी आहेत ना पण यांच्या डोक्यामध्ये ते जातीवाद एवढा की नाही ते ब्राह्मण आहेत ब्राह्मण म्हटलं ते भाजपच्या माइंडचे असतात असं नसतं ना आज इंदिराबाईंना मानणारे माझे वडील होते इंदिराबाईंना मानणारे माझे भाऊ आहेत तर असं जे आहे की बाबा नाही ती ब्राह्मण आहे ती ब्राह्मण आहे तिवारी आहे शुद्ध मराठी बोलते मी अहिल्यादेवी शाळेत शनिवार पेठेत शिकलेली मुलगी आहे मॉडर्न कॉलेजला मी बी कॉम झालेली आहे माझं मराठी शुद्ध आहे हिंदी पण चांगलं येत आहे तर दिक्कत काय आहे माझं कळत नाही तिवारी आडनावाची दिक्कत आहे ब्राह्मण आहे त्याची दिक्कत आहे मला कळतच नाही सांभाळता येत नाही म्हणजे नक्की काय होत काय मला बोललं जात नाही याच्यामध्ये कसं आहे तुम्ही जे बॅक बॅटिंग करता मागं बोलल्या जा जातं ती ब्राह्मण आहे ती ब्राह्मण आहे त्या टोचत याच्यामध्ये कसं आहे तुम्ही जे बॅक बॅटिंग करता मागं बोलल्या जातं ती ब्राह्मण आहे ती ब्राह्मण आहे त्या टोचत मी ब्राह्मण आहे हा माझा गुन्हा नाहीये मी तिवारी आहे माझा गुन्हा नाहीये पण मी तुमच्या पक्षाच काम करते तुमच्याशी मी एकनिष्ठ आहे मग त्याच्यानंतर अशा वेळेस असा निर्णय घेतला पहिला गद्दार धोकेबाज अरे मग तुम्ही सांभाळा ना कशाला लोक जातील तुम्हाला सोडून तुम्ही जर तुमच्या कार्यकर्त्याला विचारतच नाही अरे तू काय येत नाही पाच महिने दुःख काय आहे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष पुणे शहराचे प्रभारी अध्यक्ष आहे तू येत नाहीये का नाहीये ते का रागवली किंवा काय झालंय कोण विचारतय पुण्यातल्या एका नेत्यानीही मला अजून फोन केलेला नाहीये की तू दिसत नाहीस याचा अर्थ त्यांना न कशी झाले असेल आणि महिलांना जे टॉर्चर होतं ना पक्षात ते कोणताही पक्ष असू दे तिथे महिलांना दाबल्या जातं त्यांच्या अंगी चांगले गुण असेल तर आणखीन त्यांना त्रास दिला जातात मग असं पाहिजे हो बाबा वय बाबा वय बाबा करणाऱ्या बायकांचं चालतं पण ज्यांना अक्कल ज्या विचार करू शकतात आपली सत्सद विवेक बुद्धी वापरू शकतात अशा लेडीज तुम्हाला नको तळागाळात लोकांसाठी काम अशा पद्धतीने तुम्ही आरोप करता ते खूपच आहे आता जे मी भोगल ते बोलते मी आरोप नाही करत आहे आरोप करतच नाही मी भोगते मी तुम्हाला सगळ्यांना माहितीये की मी तुम्हाला प्रेस मध्ये दिलेलं आहे की माझं पक्षाच कार्यालय काढून घेतलं भर निवडणुकीमध्ये सुजित यादव नावाचा माणूस असा कोणता खूप मोठा माणूस होता की त्याला तुम्ही एवढं मोठं कार्यालय दिलं आणि महिलांना तुम्ही बाहेर कोर्ट मध्ये बसवतायत म्हणजे तरी आपण काँग्रेसच्या जे विचार आहेत ते विचार आता याच्यावर विचार तुम्ही म्हणता ना की सगळ्यांना धरून चालणार तर हा धरून चालण्यासारखा विचार आहे का महिला काँग्रेसचं कार्यालय बंद करणं सोशल मीडियाच्या भावूगर्दीत विश्वासहरतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना सगळे नागरिकांना ती लेट्स अप ओरिल मुलाकती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपगंडा फक्त जनतेचा अजेंडा की आणि वागा कग वागा आहे जाने वागा कग आणि राजकारण मनोरंजन असो कि क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेटसअप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेटसअपचे ॲप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा